इथे उपस्थित माझ्या लहान थोर सर्व मैत्रिणींना महिला दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. भारूड भारूड म्हणजे एक समोज समाज प्रबोधनाचं माध्यम आणि संत एकनाथांनी या माध्यमाद्वारे संत एकनाथांनी संत नाही हे चुकलं, संत एकनाथ महाराजांच्या लेखनातून आणि वाणीतून जे उतरलेलं आहे आणि यातूनच अज्ञानाचे पाळेमुळे उघडण्याचे काम सुरू झाले. आता भारुडातील बुरगुंडा, भारुडातील बुरगुंडा म्हणजे काय, तर भारुडातील बुरगुंडा म्हणजे अज्ञानाच्या चाकोरीतून सुटून ज्ञानाच्या मना मार्गाकडे जाण्याचा मार्ग. हा मार्ग समाजाला कसा हे करायचा हे पण आपल्याला संत एकनाथ महाराजांनीच त्या मार्गाकडे आपल्याला वळवलेलं आहे. याच बुरगुंड्याचा आधार घेऊन आज आमच्या योग वर्गातील महिला आपल्यासमोर एक भाडू भारूड सादर करीत आहेत. नाही समुदाय Pranali Kolhe लिखित आमच्या योग वर्गातील महिला एक भारूड सादर करीत आहेत. ठीक आहे. आणि मग
एंट्री कशी करायची? नमस्कार या परमेश्वराले, नमस्कार या पोरा सोराले,
नमस्कार नमस्कार
माईकच्या वर जा ना, माईकच्या.
नमस्कार या माया बापड्याले, नमस्कार या चराचराले.
नमस्कार चराचराले. चराचरा म्हणजे
अरे जवळ नको जाऊ.
एवढ्या स्पीकर जवळ
चराचरा म्हणजे काय होते व मा?
स्पीकर जवळ जायचं का? आवाज करता येईल.
चराचराचा नमस्कार म्हणजे
नाही नाही मला वाटते तो एक हँडी स्पीकर मिळेल.
हा, हँडवाला. चरा चराले नमस्कार नाही केला तर काय होईल?
काय होते व माय?
हा, म्हणजे मी आता सांग
चराचा नमस्कार नाही घेतला तर काय होते व माय?
काय होते व मा?
म्हणजे काय काय होते व माय?
अहो बुरगुंडा होईल माय, तुले बुरगुंडा होईल. अहो बुरगुंडा होईल माय, तुले बुरगुंडा होईल. अहो बुरगुंडा होईल माय, तुले बुरगुंडा होईल. हो. काय हो बाबा, सकाळी उठतस काय?
हो, उठतो ना.
हो, उठते ना, उठते. सगळ्यांनी सगळ्यांनी उठते ना, उठते उठते.
सकाळी उठते. हा? काय करतो हो सकाळी उठून? हा?
आम्ही ना आम्ही ना आम्ही आम्ही
काय करतो सांगू?
हो हो.
आता मोबाईल घेते,
हो, घेतो घेतो घेतो, खरंच घेतो.
व्हॉट्सअप पाहिजे,
हो हो हो.
फेसबुक पाहिजे, गुड मॉर्निंगचे मेसेज
हो.
हो, टाकतो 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 टाकतो.
टाकते, अन गरम गरम चहाचा झुरका घेत खुर्चीवर बसते.
का घेत?
सकाळी उठते.
हो, खरंच घेतो घेतो ना, मस्त आहे की नाही?
हा?
घेतो ना आपण. हो, मस्त चहा.
काय सांगा
हो.
मग काय करायचं?
काय करायला पाहिजे बा? अहो सांग माय, आ एवढं चांगलं शरीर दिलं परमेश्वरानं, आ त्याले चांगलं वाकव, त्याले चांगलं पिळून काढ, असं ताणून धर.
हो.
हं, काही नाही. हं, आ चांगलं समजलं का?
कोई ना, अभी चलने.
समजलं ना?
नाही केलं तर काय होईल हो माय?
नाही केलं तर अव हो. अबे थांब ना बे पोट्ट्या, शेंबड्या वानाचं. हसायचं नाही, हसायचं नाही.
हसायचं नाही, हसायचं नाही.
ताण बाक पीड म्हणजे काय हो माय?
सांग, ताण बाक पीळ म्हणजे काय? कोण होय होती? स्मिता आहे का? मृणाल होय वाटते. नाही, इकडे दिसते.
उसकी तरफ नहीं देखना, अपन को भी ऐसे.
पूनम होय का कविता होय? कोण होय बाई? काय समजूनच नाही राहिलं.
आवाज जोरात, आवाज जोरात.
अव इकडं ये. अव तू आडवी हो, अव तू उभी हो, अव तू मांग वा, तू पुढं वा, अव हात काढ, तू पाय काढ, अव तू उतानी हो, तू उघडी हो. समजलं?
हो.
नाही केलं तर काय होईल मग?
नाही.
नाही त्यानं तुम्ही तुम
म्हणजे काय माय?
नाही केलं तर
अव नाही नाही अव
नाही नाही.
म्हणजे योगा कर, बरोबर आहे.
म्हणजे योगा कर, झुंबा कर, प्राणायाम कर, ध्यान कर.
उद्यापासून करू, उद्या उद्या.
समजलं?
हो हो.
काय बापा,
मग सगळ्यांनी म्हणा, नाही केलं तर काय होईल?
अहो नाही केलं तर अहो भुरगुंडा होईल माय, तुला भुरगुंडा होईल, भुरगुंडा होईल माय, तुला भुरगुंडा होईल, अहो भुरगुंडा होईल माय, तुला भुरगुंडा होईल. हो. हम्म. काय माय, इतकं चांगलं शरीर दिलं परमेश्वरानं, हा सांगा, दिलं का नाही दिलं?
हो.
हा परमेश ते तुमचं काहीतरी वाक्य होतं काय याले हॉस्पिटलात नेलं तर
नाही, तो खूप जास्त झाला. माझा डायलॉगच नाही.
नहीं बस, कोई ना, एक बार.
ओ my, my कमर दुखते, ओ my, my पाय दुखते, ओ my, काय करू माय मी? हा, काय करू?
कधी?
कमी झालं.
हा, पाय दुखते.
Thank you.
कंबर दाबून नाही
इकडे बघ. असं नाही देवळात गेली होती आवाज.
गळ्यात दाबून देत माझ्या घरचे लोक.
अहो, असा कसा दाबून घेईन हो?
हा, मग?
हा, तिच्या घरातले लय शिकले सवरले हाय म्हणते हो.
हिच्या?
हो, हिच्या घरातले लय शिकले सवरले आहे.
हा.
पोरग इंजिनियर आहे म्हणते, सून डॉक्टर आहे म्हणते, आणि लय मोठ्या मोठ्या ऑफिसात जाते म्हणते. आणि कसे गळे दाबून हो तिचे?
सांगा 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 हो माय, तुम्हाला तरी पटून राहिलं काय?
हा? हो बाई, हो. कसे गळे दाबून?
नाही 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 ओ my.
पटून राहिलं? अहो, या जगात या शरीराले ना कोणी भाऊ मैतर हो, ना बहीण मैतर हो, ना नवरा मैतर हो, अहो पोटचं लेकरू सुद्धा मैतर नाही हो.
हो. हो, खरंय. खरंच.
आपलं शरीर असते ना, तेच खरं आपलं मैतर असते. अहो सांगतो तुले, हा, पटन ऐकजो.
हो का हो?
अहो, ह्या शरीराले जर हॉस्पिटलात नेलं ना, हे येतं काय किडनी का फिडनी काय म्हणते ते माहित आहे ना?
हो हो म्हणते बाई म्हणते.
ऐकलं तर असं नाही ते पंचवीस लाखाचं, पंचवीस लाखाचं.
हो, आमच्या बाजूच्या झालं हो बाई. पंचवीस लाख काय हो?
हा.
बापा बापा.
आणि ते काय एंजिओप्लास्टी का काय काय म्हणते नाही का इथं, त्याच्यात तो अ, पेनात स्प्रिंग असते एवढूसा, तो पाच लाखाचा.
हो हो. हो. हो बाई, बापा बापा, पाच लाख काय हो?
तेव्हा तहीच आपल्या शरीराची किंमत आपल्याला कळते.
बापा बापा. हो काय हो? मग नाही तर काय करावं लागलं हो माय मग?
हो.
नाही तर काय करावं लागेल माय?
अहो, योगा कर, झुंबा कर. हम्म. आजपासून नाही, उद्यापासून करतो ना.
उद्यापासून उद्यापासून नाही, उद्यापासून करू माय.
म्हटलं योगा कर.
हा.
नाही, उद्यापासून करू ना आम्ही. अहो करू ना उद्यापासून. उद्यापासून करा, उद्यापासून, उद्यापासून.
अहो, तू उद्यापासून नाही, आजपासून कर. आजपासून नाही, तू आतापासून कर.
नाही तर काय होईल हो?
नाही तर.
बुरगुंडा होईल माय, तुले बुरगुंडा होईल. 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 बुरगुंडा होईल माय, तुले बुरगुंडा होईल.